नमस्कार. आज आपण एका आपल्या ओळखीच्या पण खूप खोल अर्थ असलेल्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत, एका स्रोताच्या आधारे. म्हण आहे, आपल्या मापाची वाहण पायी बरी.
हो, नमस्कार. ही म्हण तशी अगदी साधी वाटते, पण आजच्या जगात तिचं महत्त्व मला वाटतं खूप जास्त आहे.
बरोबर. आणि हा स्रोत आपल्याला तेच सांगतो. त्याचा मुख्य उद्देश काय आहे, तर आत्मनिर्भरता आणि आपली कुवत ओळखून जगणं किती महत्वाचं आहे हे सांगणं.
म्हणजे दुसऱ्यांचं अनुकरण करण्यापेक्षा आपल्यासाठी काय योग्य आहे, काय फिट बसतंय हे ओळखण्याबद्दल यात सांगितलंय.
हो, आणि सुरुवातच किती छान केली आहे लेखात. म्हणजे पायातल्या वाहनांचं उदाहरण दिलंय.
अगदी समर्पक.
स्वतःच्या मापाची चप्पल किंवा बूट घातले की कसं एकदम आराम मिळतो, चालणं सहज होतं.
बरोबर.
पण दुसऱ्याचे, भलेही ते दिसायला कितीही भारी असोत.
हां, त्रास होतो. एकतर टोचतील किंवा मग मोठे होतील. चालताना पण अवघडल्यासारखं वाटतं, नाही का?
बरोबर.
आणि हाच मुद्दा जसं तुम्ही